Shri Swami Samarth. माझ्या प्रिय भक्ताओ, मला माहीत आहे की तू सध्या माझा विचार करत होता. तुझ्या आयुष्यात आनंद आणण्यासाठी तू माझ्याकडे प्रार्थना करत होता. आज तुझ्या आयुष्यात जे काही आहे ते तुझे प्रत्यक्ष आहे. तुझा मन काळानुसार प्रत्यक्ष जगू शकतो. फक्त काळजी करू नको. मी आज तुला काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतो, त्याच्याकडे दुर्लक्ष न करता आज हा देवी स्वरूप संदेश पुन्हा ऐकण्याचा प्रयत्न कर. प्रिय मित्रांनो, असे स्वामींचे प्रेमळ संदेश ऐकण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि संदेशाला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या प्रेमाळ भक्ता, आता तुझा न्याय केला जाईल. तुला खूप वेदना या तुझ्या आयुष्यात झालेल्या आहेत. बरेचदा तुझी फसवणूक झाली. प्रत्यक्ष तुझ्या मनात निर्माण होणारी वेदना आज मी तुला काय सांगणार आहे हे जाणून घेतल्यावर दीप्ती देवी योजना आखली आहे हे तुला समजून जाईल. आणि म्हणूनच तुला हा आजचा माझा संदेश पूर्णपणे प्रत्यक्ष ऐकण्यास सक्षम राहायला हवे आणि समजून घेण्यात देखील विश्वास ठेव. परिस्थिती कशी असते, तुझ्यासाठी अनुकूल असो किंवा परिस्थितीमध्ये प्रतिकूल असतो, हा प्रत्यक्ष हा संदेश तुला परिस्थितीमध्ये आहेत का ऐकण्याची गरज आहे. या संदेशाला प्रत्यक्ष करू नको. माझ्या प्रिय भक्ता, उद्या सकाळी जेव्हा तू उठशील तेव्हा तुझ्या आयुष्यात सर्व काही बदललेलं दिसेल. सर्व काही नवीन झालेलं आहे हे तुझ्या लक्षात येईल आणि ही नवीन सुरुवात तुझ्या आयुष्यात प्रचंड जास्त आवश्यक आहे. माझ्या प्रिय भक्ता, याचा विचार करू नको की भूतकाळात काय घडेल आणि भविष्यात काय घडणार याबद्दल अजिबात विचार करू नको. काहीतरी आहे हे जे तुझे मन आनंदाने भरलेले माझ्या प्रत्यक्ष योजनेनुसार तुझा पूर्णत्व स्वच्छ पूर्ण होतील. माझ्या प्रिय भक्ता, तुला तुझ्या जीवनात आणि कोठे मोठे धक्के बसले आहे जे तुझ्या मनावर प्रचंड जास्त काही ना काही विचार करण्यास भाग पडले आहे.
संपत आहे त्यावरती विश्वास ठेव. एक माणूस म्हणून मी तुझ्या इच्छाबद्दल प्रत्यक्ष बदलत आलेला आहे. मग ते तुमच्या जोडीदाराबरोबर असतो, मग ते कोणत्याही प्रकारचे उपयोग होतो, प्रेमाबद्दल असो, माझ्या मनातले विचार नेहमी बदललेले आहे. तुझे मुलीचा प्रेम होती त्यावर ठाम राहा. त्यावेळी नंतर बदल होतो, मग विचार करत आहे. त्यानंतर ते त्याचा फायदा घेण्यास आणि त्याचा विचार करण्याऐवजी तुम्ही प्रत्यक्ष गांभीर्याने विचार करतो. माझा प्रिय भक्ता, विचार कर, तुला आयुष्यात जे मिळवायचे आहे ते आढळले आहे. मनावर आणि मेंदूवर एक प्रकारचे आहे. शकत नाही. त्यामुळे तो प्रत्यक्ष विचार जास्त नकारात्मक करू शकतो. ध्यान करू शकत नाही. याचा अर्थ असा नाही की तुझे डोळे बंद करा आणि एका शांत ठिकाणी बस. एखाद्या गोष्टीचा विचार जरी आला नाही तर प्रेमाने केलेले तरी चालण्यामध्ये बोलत असताना असतो. जोडी माझा प्रिय भक्ता, विश्वास ठेव, तुझ्या आयुष्यात काहीतरी अद्भुत घडणार आहे आणि येणारा काळ तुझ्या आयुष्यात प्रत्यक्ष भरपूर आनंद घेऊन येणार आहे. मला सांगू इच्छितो आणि मला सांगत असताना प्रचंड जास्त आनंद होतोय की तुला सर्वात चांगले आयुष्य प्राप्त होईल. तुझ्या नियंत्रणात प्रत्यक्ष तुझे आयुष्य नक्कीच येणार आहे आणि ज्यावेळी कृती करू शकतो अशी अपेक्षा ठेवून खूप दिवसापासून जगत आहे आणि हे जग दीर्घ आकार जवळजवळ अस्तित्व नष्ट होईल. श्री स्वामी समर्थ.